नमस्कार मंडळी, आज आमची वेगळीच तयारी चालू आहे, कारण आमच्या पथकाचं ओपनिंग असल्यामुळं आम्ही ठरवलं की थोडंसं काहीतरी पोस्टर वगैरे वेगळे वेगळे काहीतरी करून आपण लावूयात. म्हणून आम्ही हे सगळं करायला बसलो होतो माझ्या घरी. आणि सिद्धी आली नव्हती आज, ती काल येऊन गेली होती, थोडीशी मदत करून गेली होती. प्राचीला एक मी ड्रॉइंग काढून दिलं होतं, त्याला ती पेंटिंग काढत होते. इकडं माझं काम चालू होतं. अजून हे झाल्यावर आम्हाला पथकावर पण थोडीशी चक्कर मारायची होती की तिथे काहीतरी तयारी वगैरे करायची होती. इकडे अमोलनी एक यशचा हुबेहूब चित्र काढून गेला होता, ते तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलंच आहे, तुम्ही बघा नक्की. बाकी सगळ्यांची ड्रॉइंग करत करत मस्त गाणे ऐकायचं पण काम चालू होतं. फायनली आमचं आत्ताच झालं, थोडंसं चहाला ब्रेक घेतला. अजून हिचं काम चालू आहे. लेट येता ना भक्ती, म्हणून सगळं असं होतं. आम्ही दोघी लवकर आलो होतो. आणि हा सुंदर ड्रॉइंग काढलाय अमोलनी, हुबेहूब यशला काढलाय. आता सग ह्याच्या सगळ्याचं काय करणार हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. अरे ओंकार दादा पेन्सिलने ऍक्टिंग करत होता, पण चुकून खडूस घेतला आणि सगळ्या ऍक्टिंगवर पाणी पडलं.
मी ऍक्टिंग करत होतो.
आणि ना मी दिवस रात्र
चहा चाललंय.
चहा चाललाय त्यांना, आले आले चहा काय टाकून दिलाय का?
मेहनत नाही, चहात काहीच टाकलं नाही, पण मी भक्ती आणि प्राची तिघींनी दिवस रात्र मेहनत करून पोस्टर बनवले आणि तुम्ही तिघं आयत्या पिठावर रेघोट्या मारायला आलेले आहेत.
दळायचा करा तोपर्यंत.
काय नाही, आम्ही आलो म्हणून कम्प्लीट तरी झालं.
अजिबात नाही, तुम्ही आयत्या पिठावर आलेले आहेत तिघ जण.
आम्ही फिनिशिंग द्यायला आलेलो आहे.
ह्या बघा शेवटचा
शेवटचा हात.
गेल्या इकडं क्वाड्रबॉल
केस विचारते पाहिजे.
कलर
ते काय करायचं इथं?
अरे फक्त तिचे केस तोंडावर नको आणू.
असा असं पसरा राहतो. आता तोंडावर नका आणू, म्हणजे झालं.
आणि ही मॅडम आयत्या पिठावर रेगोट्या ओढती, आमच्या यालाच उगाच काहीतरी करताना दाखवती आणि म्हणते मी फिनिशिंग करते.
फिनिशिंग करते मी.
आजारी चित्र काढायचं,
आजारी आजारी चित्र आजारी पडलं.
चित्र आजारी पडलं,
ओके, असं पाहिजे होतं फिनिशिंग.
हो, काहीच केलेलं नाही, तू फक्त त्याच्यावर पेनाने रंगवताना दाखवलेलं आहे.
डार्क
इज्जत काढली ऑनलाईन मुळे.
ऑनलाईनच
ऑनलाईन इज्जत काढली माझी. ए, आणि केलंय का ग हा कलर?
नाही,
नाही ग राणी, ते ऑइल पेस्टल्स आहेत. टीचर चहा घ्या. ए
हिच्या भांग्यात सिंदूर भरायचा राहिलाय.
तुम्ही नका भरू, ऑलरेडी भरलाय.
एकीकडे राहू द्या.
अरे दोन दोन बायका होतील तिच्या जर भरला तर.
तिच्यात भरता बिलता कसं नाही येईल माझं.
त्याच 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 वाईट वाटते मला,
उगाच उगाच भांडणं होतील. पूजेच्या भरलं म्हणून.
भरा मग.
त्यासाठीच वाईट वाटत.
हम्म, भरा मग. चान्स मारलाय काय?
पूजा माणसात आहे म्हणून,
चान्स मारला नाही हो.
काय झालं, एक चान्स भेटला ते विसरून मारून देतो.
पण ती पोस्टर मधून उठून येईल तू भरल्यावर चुकून. आणि हे आहे आमच्या पथकाचं स्वतःचं घर. स्वतःचं घर यासाठी म्हणेल मी की गेले दोन वर्ष आम्ही प्रॅक्टिस फक्त शाळेच्या वरांड्यात करत होतो आणि ज्यावेळी पाऊस नसेल त्यावेळी आम्ही ग्राउंडवर प्रॅक्टिस करत होतो. पण यावर्षी खूप नवीन ॲडमिशन वाढल्यामुळे आम्हाला ती जागा पुरणार पण नव्हती. त्यामुळे अध्यक्षांनी ठरवलं की आपण सेपरेट असं शेड मारूयात, म्हणजे पावसात पण आणि इतर वेळी पण आपण तिथेच प्रॅक्टिस करू शकतो. पण खाली चिखल असल्यामुळं ही सगळी मुलं तिथे कच टाकत होते खाली. पण खरंच यांची खूप मेहनत म्हणायला लागेल, कारण त्यांनी गेले दोन दिवस कंटिन्यू शेड बांधण्यापासून असो सगळी कामं हँडल केली. अगदी दिवसभर जॉब करून संध्याकाळी ज्यांना वेळ मिळेल तसे ते येत होते, कोणी दिवसभरही थांबत होते. गुड मॉर्निंग मंडळी. आणि आज सकाळपासूनच सगळ्यांची लगबग चालू आहे आणि आज थोडासा पाऊसही कमी आहे, म्हणजे नाहीच म्हणता येईल, पण फारसं असं ऊनही नाही आहे. आणि इकडे सगळ्यांची आपली आपली तयारी चालू आहे, कारण आज संध्याकाळी आपलं वादन शुभारंभ आणि वाद्यपूजनाचा कार्यक्रम आहे. वरती चंदन लाईटची फिटिंग करतोय, खालून वैभव आणि सागरदादा त्याला मदत करतायत. हे दोघं मस्त त्यांच्या गेममध्ये बिझी आहेत. आणि इकडं अमित त्याचं स्पायरलचं काम करत आहे. दादाचं आपलं मस्त ह्याची उडव त्याची उडव असंच चालू आहे, बाकी काही नाही. मग सगळ्यांनी असंच व्यवस्थित कामं वाटून घेतली होती, जेणेकरून नियोजनबद्ध कामे होईल आणि कुठलंही काम बाकी राहणार नाही. तसंच मुलींकडे नेहमीप्रमाणे रांगोळी आणि फुलांचं डेकोरेशनचं काम होतं, म्हणून प्राची आणि सिद्धी तिकडून फुलं घेऊन येत आहेत. आणि इकडे पुन्हा वैभवने काम करायला सुरुवात केली आहे, कारण आहे ना त्याला थोडंसं वाटलं तिथं खड्डा आहे म्हणून त्यांनी तिथं परत खडी टाकायला सुरुवात केली. मग काय स्वप्नील आणि आविष्कार दोघं पण त्याच्या मदतीला धावून आले आहेत. आणि दाद्या नुसतं उभं राहून सागरदादांचा हात पकडून हाय करतोय. खरं तर सागरदादांच्या हाताला खूप मोठी इजा झाली आहे त्यांच्या कंपनीमध्ये, पण तरीही ते आमच्या सपोर्टला कायम उभे असतात. आम्ही त्यांना कायम म्हणतो की तुम्ही आमचे पडद्यामागचे हिरो, ते काही खोटं नाही, ते कायम सपोर्ट करतात. आम्ही मुली करुणा म्हणजेच इव्हेंट मॅनेजरच्या सल्ल्याने फुलांचं डेकोरेशन करत होतो. खूप सुंदर असं तिने पुण्यवंत नाव काढत होती. वरती आमचे अध्यक्ष स्वतः वरती चढून स्पायरलची फिटिंग करायला मदत करत होते अमितला. मी आणि ओंकार दादानी तोपर्यंत ढोलावरच्या काही झालरी अशा बांबूला बांधत होतो आणि काही ज्यांचे ज्यांचे आदल्या दिवशी ढोलाचे मेंटेनन्स करायचे राहिले होते ते लोक इकडे ढोल मेंटेनन्सही करत होते.
जो कीर्तन करेल त्याला बुंदी मिळेल.
तुम्हाला काय हवंय? बक्षीस हवंय का बुंदी हवी?
पानं पाहिजे.
मुद्द्याच बोलला ना.
सरदार.
आणि सिद्धी रडकुंडीला आली इथं. सिद्धी का रडतीयस?
सिद्धीला चामड्याचं पान पाहिजे.
हा ना, त्यासाठी खर्च करावा लागतो.
त्या बिचारीचा एक पान फुटलाय, कसं वाजवणार तो?
सिद्धी तू मोठी नाही झालीस अजूनही, तू तिथं जाऊन बसतेस, बसू शकतेस.
पण मला घ्यायचे नाही.
म्हणतील तू बालवाडीत जा.
इकडे
वैभव चिडू नकोस, काम कर.
ती म्हणली इथं दगड दिसत नाही,
तबक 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 रसिका, तबक
तिच्या पुढं काय बोलायचं?
आणि ह्या लेट आलेल्या पोरी
बारकच आहे, गट्टू येतो.
चंगू मंगू.
चिंगू मुंगू चिंगू मुंगू आलेत.
ए धर असं दोन्ही हाताने.
आणि इथं माझ्या लेकाला कामाला लावतायत. हे हे सगळे हे सगळे मोठी पोरं.
अरे मोठा नापटायला त्यो बघ हा दगड कुठला.
सगळं आवरून आम्ही घरी गेलो आणि परत रेडी होऊन आलो. आणि प्रेमही रेडी होऊन आलाय, अध्यक्षही रेडी होऊन आलेत. अध्यक्ष तिथं फोटो काढतायत थोडेसे आणि दादा त्यांचा फोटोग्राफर बनलाय. आणि एक एक मुलींचं येणं चालूच होतं, कारण कसं मुलींना घरी जाऊन परत साड्या वगैरे चेंज करायला वेळ लागणार होता, त्यामुळं मुली थोड्याशा लेटच येत होत्या. बाकी इकडे तयारी बऱ्यापैकी झालीच होती आणि करूनच सगळेजण आवरायला घरी गेले होते. मुलींनी फुलांचं डेकोरेशन केल्यानंतर मुलांनी छान अशी मांडणी करून ठेवली होती. आणि इकडे वैभव आणि अध्यक्ष मेन आपल्या बोर्डला हार घालून ठेवत होते. इथे आम्ही जे दोन दिवस पोस्टर बनवत होतो ना, ते पोस्टर अडकवले होते. आणि ना वैभवकडून चुकून झेंड्याचा खाली धक्का लागल्यामुळं आमचं पुण्यवंत नाव थोडंसं पुसलं गेलं, म्हणून मी ते रिपेअर करत होते. तर तो उलट येऊन विचारत होता, हे कोणी केलं, हे कोणी केलं, म्हणून आम्ही त्यांना रागवत होतो. फायनली आपली सगळी तयारी झाली आहे. फायनली तो दिवस आलाय वाद्यपूजनाचा आणि वादन शुभारंभाचा. आज पहिला ठोका असणार आहे आमचा आणि सगळी तयारी झालेली आहे. तुम्हाला मी परत तो व्हिडिओ दाखवतेच. पण आज खरंच खूप आमचा आनंदाचा दिवस आहे, कारण आम्ही वर्षभर वाट बघत असतो की कधी सुरुवात होईल आणि ती आज सुरुवात होणार आहे त्याच्यामुळे. तर स्टेट येऊन आम्ही काय काय करतोय, काय मजा करतोय ते मी नक्की बघा. आजच्या आमच्या वादक लेडीज ज्या होत्या त्यांनी आज सगळ्यांनी नऊवार साडीचा लुक केला होता. ज्यावेळी आम्ही मेसेज टाकला की आपण नऊवार साडी घालायची का, तर त्यावेळी सगळ्यांचं एकमत आलं, कोणीही नाही म्हटलं नाही, कारण सगळ्यांचा आवडीचा विषय आहे तो नटण्याचा वगैरे. पण छान दिसत होत्या सगळ्या मुलीच खरंच.
वाद्यपूजन आणि उद्घाटन प्रसंगी पिंपरी चिंचवड शहराचे नगरसेवक सन्माननीय कुंदन शेठ गायकवाड, त्याचप्रमाणे स्वीकृत नगरसेवक संतोष भाऊ मोरे पाटील, त्याचप्रमाणे युवा नेते सन्माननीय विनायकबाबा मोरे पाटील, त्याचप्रमाणे युवा नेते जितूभाऊ यादव.
आमच्या पथकाबद्दल जी एक अभिमानाने सांगायची गोष्ट असेल ती अशी की लहान वयात उंच भरारी कशी घ्यायची तर ती ओंकार तरटेकडून शिकावं लागेल. खरंच त्यांनी एक आवड म्हणून ओपन केलेलं पथक आहे. त्यांनी कुठलंही इन्कमचा सोर्स म्हणून केलेलं पथक नाही आहे, कारण त्याला या गोष्टीत कुठलाही फायदा होत नाही. दरवर्षाची हिशेबाची मांडणी तो सगळ्यांसमोर करत असतो. त्यामुळे आम्ही खूप जवळून त्याचे प्रॉब्लेम्स किंवा त्याचा संघर्ष बघत असतो. पण खरंच तो खूप जिद्दीचा म्हणावा लागेल आणि आम्हाला सगळ्यांना खूप सांभाळूनही घेतो. याबद्दल खरंच आम्हाला खूपच अभिमान वाटतो. आणि एक मित्र म्हणून आम्ही त्याची खूप मस्करी जरी करत असेल तरी आमच्या मनात त्याच्याबद्दल कायमच आदर आहे आणि तो कायमच राहील याबद्दल शंका नाही.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अक्षय दुर्गाची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की. यांचा सन्मान करण्यासाठी वादक ओंकार सोनवणे मी आपणास विनंती करतो, कृपया आपण नगरसेवक कुंदन शेठ गायकवाड यांचा सन्मान करायचा आहे.
सर्व ज्येष्ठ मंडळींचा आणि पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर आम्ही प्रार्थना घेतली आणि आमच्या पहिल्या ठोक्याला सुरुवात केली. खरं तर या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचा सत्कार वगैरे दाखवले नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी फक्त शॉर्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की.
थांबा, वाद्यपूजन जरी झालं असेल तरी व्हिडिओ इथं संपला नाही बरं का. पाहुणे आणि ज्येष्ठ मंडळी गेल्यानंतर आम्ही सगळं आवरून ठेवलं आणि त्यानंतर काय मजा केली हे नक्कीच पहा. सगळे गेल्यानंतर आणि आम्ही आवरल्यानंतर डान्स करत बसलो. थोडंसं साऊंडलाच गाणी लावली आणि त्याला गाणी लावून आम्ही डान्स करत होतो. या ठिकाणी आम्ही पिचली माझी बांगडीवर डान्स करत होतो, पण मी ते म्यूट करून टाकलं कारण यूट्यूबला कॉपीराईट लागतं म्हणून. इतक्या वेळ आम्ही वादक, अध्यक्ष आणि पथक या पात्रामध्ये होतो, पण आता खऱ्या पात्रात आलो आहोत. आम्ही सगळे फ्रेंड्सच्या पात्रात आलो आहोत म्हणून आम्ही अध्यक्षांची पण मस्करी चालू केली, पण ही फक्त मस्करीच होती. आमच्या पदात त्यांचा जो आदर आहे तो कायम राहणार आहे.
असंच घे. आम आमचा हा गोंधळ कायम, आमचा हा असा गोंधळ कायमच चालू राहणार आहे. अरे गप की.
आमचा हा आमचा आमचा हा गोंधळ कायमच चालू.
या व्हिडिओमध्ये मी काहीच कट केलेलं नाही, कारण मला खरं तर ओरिजिनलमध्ये आम्ही काय मजा करतो किंवा ही मुलं किती त्रास देतात व्हिडिओ एंड करताना हे मला दाखवायचं होतं, म्हणून मी कुठलंही कट न करता हा व्हिडिओ कंटिन्यू बनवला आहे.
आमचा हा गोंधळ कायमच चालू राहणार आहे, कारण आजपासून अ, आमची प्रॅक्टिस चालू झाली आहे. अरे गप्प. ए, गप्प बसा ना, एंड करू दे ना.
दगडी मारले तर लायक गायब होते.
आमचा हा टाइमपास आता तुम्हाला ए गप्प बसणार आहे.
हळदी कुंकू समारंभ का?
अरे ऐक, आमचा हा टाइमपास तुम्हाला अजून पुढे बघायलाच भेटणार आहे, त्याच्यामुळे स्टे ट्यून. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. Bye, good night.
वैभवचा ह्यांचा सत्कार झाल्यानंतर अमितनी हळदी कुंकू लावून माझा सत्कार केला. त्यानंतर ओंकारदादाचा सत्कार करून सगळेजण शांत झाले. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night.